मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनात प्रत्येक व्यक्तीला आनंद हवा आहे, प्रत्येक व्यक्तीला खुशी हवी आहे, प्रत्येक व्यक्तीला समाधान हवे आहे. पण सर्वत्र आपण जेव्हाही आपल्या आजूबाजूच्या मंडळींचा, घरातील मंडळींचा विचार करत असतो, त्यांचे चेहरे टिपत असतो, त्यांचे बोल समजून घेत असतो, त्यांचे शब्द लक्षात घेत असतो, तर शब्दांमध्ये, चेहऱ्यांमध्ये असे तरंग दिसत नाही की ते व्यक्ती समाधानी आहेत, खुशीत आहे आणि आनंदितसुद्धा आहेत. बरेचदा समोरचे व्यक्ती त्रस्ततेचे, चिंतेचे, दुःखाचे, ताणतणावाचे शब्द हे आपल्यासमोर वापरताना दिसून येतात. मग आपल्यालाही वाटतं की जग हे अशाच पद्धतीनं आहे, पण आंतरिक मनाला हे पटत नाही. आंतरिक मनात असं वाटतं की नक्कीच आपण आपल्या जीवनाला आनंदितच करायला पाहिजे, सुखीच करायला पाहिजे, खुश करायला पाहिजे, म्हणजे समाधानी आपण असायला पाहिजे. पण हे कसं होणार हा एक प्रश्न आपल्या मनामध्ये असतोच. मित्रांनो, आपल्याला खुशी पाहिजे आहे, आपल्याला आनंद हवा आहे, आपल्याला समाधान जर हवा आहे तर आपणच विचार केला पाहिजे की मी प्रत्येक क्षणाला हे आनंदितपणे कसं करू शकतो, प्रत्येक क्षणामध्ये मी सुखी कसा होऊ शकतो, मी खुश कसा होऊ शकतो, काय केलं म्हणजे मला आनंद वाटेल, खुशी वाटेल, मला चिंता भेडसावणार नाही, मला ताण येणार नाही. तर असे छोट्या छोट्या गोष्टी करणं आपण शिकलो पाहिजे. बरेचदा असं होतं, मित्रमंडळीमध्ये काही वेळेस आपल्याला राहणं हे उचित वाटत नाही, पण विचार करायला पाहिजे की इथे मला बरं वाटत नाही ना, मग मी काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टीमध्ये रस घेतला पाहिजे. काही शब्द मित्रमंडळी असे सांगत आहे की ते छान वाटत आहे, काही आजूबाजूला असे घटक आहे की ज्यात मी आनंद शोधू शकतो. बाजूचे मित्रमंडळी जे आहेत ते छान ड्रेस कशा पद्धतीने घातलेले आहे, कशा पद्धतीने त्यांचं राहणीमान आहे, कशा पद्धतीने चांगलं चांगलं मी त्यातून टिपू शकते.
या अनुषंगाने जर मी विचार करत राहिलो तर नक्कीच न आवडणाऱ्या प्रसंगामध्ये सुद्धा मी आनंद शोधू शकेल, सुख शोधू शकेल, खुशी शोधू शकेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जीवनाला सजगपणे आपण जाणणं शिकलो पाहिजे. ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.